मित्रमैत्रिणींना नमस्कार, मी Mukta Kadam. आता तुम्हाला असं वाटत असेल मी इतकी हसते का आहे, तर आत्ताच मी इलेक्शन कमिशनने प्रेस कॉन्फरन्समध्ये जे जे उत्तरं दिलेले आहेत ते पाहिले आणि त्यांचे उत्तरं पाहून मला खरोखर हसायला आलेलं आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा जोरदार हसणार आहात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, त्यांना असं विचारलं की संध्याकाळी सहा नंतर महाराष्ट्रामध्ये जवळपास शहात्तर लाख इतकं मतदान झालेलं आहे, तर हे मतदान कसं काय झालं बाबा? मग त्याचे सीसीटीव्ही फुटेज द्या ना की कोणी केलं, आम्हाला कळलं पाहिजे की खरंच झालंय सहा नंतर की आकडा फुगवून दाखवलेला आहे. त्यावर इलेक्शन कमिशन असं म्हणतं की ते सीसीटीव्ही फुटेज आम्ही देऊ शकत नाही कारण प्रायव्हसीचा मुद्दा आहे. मग तुम्हाला असं आवडेल का की तुमच्या घरातल्या माता भगिनी, तुमच्या बहिणी, आया बहिणी यांचे व्हिडिओ, फोटो असं कोणत्या राजकीय पक्षांना देणं हे तुम्हाला आवडेल का? हे उत्तर ऐकून मला इतकं हसायला आलं. म्हणजे एखाद्या ठिकाणी चोरी झाली, डाकूमारी झाली, काहीही झालं तर त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज पोलीस बघतात की ज्यांना डाऊट असेल ते सगळेजण बघतात. जगभरामध्ये सगळीकडे सीसीटीव्ही आहेत. ज्या ठिकाणी सगळ्या माता बहिणी आमच्यासारख्या मुली फिरतात त्या प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर सीसीटीव्ही आहे. मग आमचे व्हिडिओ, फोटो त्याच्यामध्ये नाही निघत का? मग ते जे सोसायटीवाले लावतात ते इलिगल गोष्टी करतायत का? म्हणजे चोरी झाली ती सापडावी त्याच्यासाठी सीसीटीव्ही लावलेले आहेत ना, मग सीसीटीव्ही लावलेच कशाला? म्हणजे हे खरंच इलेक्शन कमिशनचं जे उत्तर आहे की सीसीटीव्ही फुटेज आणि प्रायव्हसीचा मुद्दा आहे, म्हणे वा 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 वा. दुसरं एक उत्तर त्यांना असं विचारलंय की हे जे डुप्लिकेट वोटर्स आहे याच्याबद्दल खरं तर त्यांनी उत्तर दिली नाही. म्हणजे की आता उदाहरणार्थ हा एक व्यक्ती आहे ज्याने चार ठिकाणी त्याचं मतदान कार्ड बनवलेलं आहे. याचं नाव आहे गुरप्रीत सिंग डांग म्हणून. बूथ नंबर एकशे सोळा, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस असं चार ठिकाणी याचं नाव आहे. सेम नाव आहे, सेम फोटो आहे, तुम्ही बघा इथे. आणि कुठे कुठे आहे ते पण त्यांनी दाखवलंय. आणि बरं, असे अकरा हजार लोक आहेत. हा एकटाच नाहीये. ह्याच्यावर इलेक्शन कमिशनचं उत्तर काय आहे, ते काय म्हणतात माहितीये का, एकसारखे नाव असणारे किती लोक असतात? हो बरोबर आहे ना, जसं Mukta Kadam नावाचे खूप लोक आहेत हो, पण Mukta कदमचा चेहरा, नाव, म्हणजे ही ठेवण, केसांची ठेवण, सगळं एकदम डिक्टो सेम टू सेम. म्हणजे अशी Mukta Kadam मी नाही पाहिली. तुम्ही असे लोक पाहिलेले आहेत का? की म्हणजे किती हास्यास्पद आहे हे उत्तर की एकसारखे लोक असतात. वा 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 वा, लहान लेकरांना समजवत आहोत आपण असं वाटतं. या म्हणजे सगळ्या भारतीय जनतेला या इलेक्शन कमिशनने असं समजलेलं आहे की बाबा ह्यांना बुद्धू बनवता येऊ शकतं. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही बुद्धू बनू नका. आपण त्यांना तिथे बसवलेलं आहे, आपल्या टॅक्सच्या पैशावर त्यांचा पगार, त्यांचे प्लेनचे तिकीटं, महागड्या गाड्या, त्यांचं घर, सगळं खाणं पिण्यासहित. त्याच्यामुळे आपण त्यांना प्रश्न विचारले पाहिजे.
तर इलेक्शन कमिशनने अजून एक गोष्ट सांगितली. त्याच्यात ते काय म्हणतात माहिती आहे का? एक खूपच कॉमेडी आहे. ते काय म्हणतात की निवडणूक आयोग कोणत्याही राजकीय पक्षामध्ये भेदभाव करत नाही. हे बघा, सगळ्या राजकीय पक्षाची नोंदणी ही निवडणूक आयोगाकडेच झालेली असते. मग निवडणूक आयोग कोणत्याही राजकीय पक्षावर भेदभाव करू शकेल का, असा त्यांनी प्रश्न विचारला. हे किती हास्यास्पद आहे. म्हणजे तुम्ही काय देव लागून गेले का? निवडणूक आयोग भेदभाव करू शकत नाही असं कसं काय म्हणू शकता? म्हणजे आता ही उदाहरणार्थ पाण्याची बॉटल आहे आणि मी जर का म्हणलं की ह्या पाण्यामध्ये कंटॅमिनेशन आहे, बॅक्टेरिया आहे, फंगस आहे. एखादा माणूस आला तिकडून, अहो काय बोलते ही मुलगी, हे पाणी आहे, ह्या पाण्यामध्ये अशुद्धी असू शकेल का? हा प्रश्न जसा निर्बुद्ध आहे तसाच ह्यांचं हे उत्तर आहे, आम्ही भेदभाव करू शकतो का? अरे दादा, कोणीही करू शकतं, कोणाचीही बुद्धी फिरू शकते. तुम्ही माणसं आहात, तुम्ही काय वरून आभाळातून टपकलेले देव नाही आहात की तुमची बुद्धी अशी आपण म्हणूया की स्थिर स्थावर आणि सगळ्यांसाठी सारखी असेल. दिसतच आहे ते. म्हणजे राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्याच्या नंतर हा माणूस म्हणतो की राहुल गांधी यांनी शपथपत्रावर सही करावी. जर त्यांनी शपथपत्रावर सही नाही केली एका आठवड्यामध्ये तर त्यांचे सगळे मुद्दे निराधार आहे असं समजू. एकतर शपथपत्रावर सही करा किंवा देशाची माफी मागा, नाहीतर त्यांचे आरोप आम्ही निराधार आहे असं समजू. अच्छा, त्या अनुराग ठाकूरनी, भाजपचा खासदार अनुराग ठाकूरनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं पाच सहा मतदारसंघामध्ये कशी इलेक्शन चोरी झाली. आजपर्यंत इलेक्शन कमिशनने त्यांना शपथपत्रावर सही करा, त्यांना माफी मागायला सांगितली का? असं काही ऐकण्यात आलेलं नाहीये. म्हणजे भाजपचा खासदार अनुराग ठाकूर यांना तुम्ही शपथपत्र नाही मागत, काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांना तुम्ही शपथपत्र मागता. हे काय आहे? इलेक्शन कमिशन भेदभाव करताय का नाही करताय? जनता जागी झाली आहे साहेब, आणि जनता डोळे उघडून बघते आहे. तुम्ही जर कमेंट बघितल्या ना, पागल म्हणजे लोक असल्या शिव्या देत आहे, असल्या शिव्या देत आहे, भयंकर. लोक म्हणतायत हे दलाल आहे, भाजपची स्क्रिप्ट वाचत आहे, तुम्ही तिथं बसले चोर आहात, यांचे सगळ्यांचे फोटो काढून ठेवा, यांना जनता सोडणार नाही, बांगलादेशच्या त्या इलेक्शन कमिशन सारखे हाल होणार. काय काय लोक बोलत आहे, हे पण इलेक्शन कमिशनने बघावं. या देशासोबत गद्दारी कोण करतंय हे प्रत्येकाला माहिती आहे. त्या प्रत्येक माणसाला रात्री झोप कशी लागते हा माझा प्रश्न आहे. आता आपण मुद्द्यावरून भरकटायचं नाहीये. पुढे त्यांना जेव्हा विचारलं, परंजय गुहा ठाकूरता म्हणून एक पत्रकार आहेत, त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की साहेब, हे जे आहे महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी इतकं मतदान कसं वाढलं? महाराष्ट्रामध्ये अठरा वर्षाच्या वरचे जेवढे लोक आहेत ना, अठरा वर्षाच्या वरचेच लोक मतदान करतात की नाही? अठरा वर्षाच्या वरचे जेवढे लोक आहेत त्यापेक्षा जास्त लोकांनी मतदान केलं, हे कसं काय? असा प्रश्न परंजय गुहा यांनी विचारल्याच्या नंतर त्याला इलेक्शन कमिशननी काहीच उत्तर दिलेलं नाही. परंजय गुहांचं मी तुम्हाला प्रश्न दाखवते, त्यांनी काय म्हटलं ते.
देना पड़ेगा, इससे पहले आपने क्यों नहीं दिया? आखिरी सवाल है कि महाराष्ट्र में जो चालीस लाख नया वोटर आए हैं और लोग कह रहे हैं कि पहला बार महाराष्ट्र के इतिहास में, भारतवर्ष के इतिहास में वोटर से ज्यादा वोटर ज्यादा और अठारह साल उम्र के लोग कम, और पांच बजे के बाद बहुत लोग वोट दिया। तो ये सारे जवाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दे रहे हैं, राजनीतिक दल का नेता दे रहे हैं। चुनाव आयोग अभी तक खामोश थे, क्यों? दो सौ उन्यासी.
उत्तर पोस्ट पोन केलेलं आहे. आता याच्यावर त्यांनी महाराष्ट्राच्या इलेक्शनवर पुढे ते बोलले की आम्ही वोटर लिस्ट आधीच जेव्हा जारी करत असतो तेव्हा आक्षेप यांनी घेतले नाही. त्यांचं एक म्हणणं होतं की इलेक्शनच्या आधी आम्ही वोटर लिस्ट इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर टाकत असतो, तिथे आहेच वोटर लिस्ट. तर ते म्हणतात की ह्या पक्षांनी निवडणुकीच्या आधी का नाही आक्षेप नोंदवला, तेव्हा नोंदवला असता तर बरं झालं असतं. आणि ते म्हणतात की इलेक्शन झाल्यावर पण पहिल्या चाळीस दिवसामध्ये यांनी का नाही आम्हाला हे केलं, हे का नाही पुरावे दिले या सगळ्या गोष्टींचे. आता तुम्ही त्यांना इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट दिली नाही, तुम्ही त्यांना दिली एवढी मोठी कागदाची थप्पी. आता त्या कागदाच्या थप्पीचा पण मी तुम्हाला फोटो दाखवते. या कागदाच्या थप्पीवरून तुम्हाला काय वाटतं? या कागदाच्या थप्पीचा अभ्यास चाळीस दिवसामध्ये होईल? त्या थप्पीचा अभ्यास नाही फक्त करायचा आहे, तर ह्या प्रत्येक थप्पीमधलं हे नाव पाहायचं, वाचायचं आणि हे नाव बाकीच्या इतर कागदामध्ये आहे का ते शोधायचं, असेल तर तो कागद बाजूला करायचा, परत त्याच्या खालचं नाव सगळ्या कागदामध्ये आहे का ते पाहायचं. हे काय आहे? सात फूट उंच कागदाच्या ढिगाचा अभ्यास करायला तुम्हाला असं वाटतं की सात तुमच्या चाळीस दिवसामध्ये का नाही अभ्यास केला आणि का नाही हे केलं? बरं, याच्यामधून एक सगळ्यात महत्वाचं जे कळतंय की त्यांनी हे म्हटलं नाही आहे की म्हणजे स्पेसिफिक ज्या गोष्टी आहेत राहुल गांधी यांनी सांगितलेल्या की उदाहरणार्थ ह्या माणसाचं चार ठिकाणी नाव आहे, तर त्याच्यावर हे नाही म्हणले ते की नाही याचं चार ठिकाणी नाव नाही, किंवा ती शकून राणी नावाची बाई आहे जी सत्तर वर्षापेक्षा जास्त वय आहे, दोन ठिकाणी मतदान केल्याचं तिचं हे आहे, त्याच्यावर ते म्हणाले नाही की हिचं दोन ठिकाणी मतदान करणे असं नाही म्हणाले. किंवा हे घर आहे, या घरामध्ये ऐंशी लोक, हे छोटीशी रूम आहे बरं, वन आर के, इथे ऐंशी लोक राहतात की नाही याचं उत्तर त्यांनी दिलं नाही. राहतात म्हणजे वोटर लिस्टमध्ये तर हेच ॲड्रेस दिलेला आहे. त्यांना जेव्हा विचारलं की खूप सारे हाऊस नंबर म्हणजे जवळपास नऊ हजार असे घर आहे, नऊ हजार ज्यांचे हाऊस नंबर झिरो दिलेला आहे, त्यांना विचारलं की तुम्ही झिरो कसं काय दिलं, तर ते म्हणतात की काही लोकांच्या घरांना जेव्हा हा घर नंबर नसतो तेव्हा झिरो दिलेला असतो. अच्छा, असं कसं काय होतं? कुठल्या घराला घर नंबर नसतो? माझं गाव माझं गाव मी तुम्हाला सांगते, आदिवासी बहुल गावामध्ये, आमच्या गावामध्ये फक्त शंभर घरं असतील, एवढंसं गाव आहे, पण प्रत्येक घराला नंबर आहे हो. असं होत नाही की घराला नंबर नाहीये, आणि नसेल जरी नंबर ना तरी झिरो ही नंबर द्यायची पद्धत नाहीये. त्याच्यामुळे हे जे त्यांनी उत्तर दिलं ते सुद्धा लॉजिकला धरून नव्हतं. याच्या पुढे इलेक्शन कमिशनने अजून काय सांगितलेलं आहे जे ऐकून मला फार हसायला आलं. ते म्हणतात पारदर्शक प्रक्रियेमध्ये मतचोरी होऊ शकते का? मतचोरीच्या आरोपाचे पुरावे मागितले तर उत्तर आलं नाही. आता पुरावे त्यांनी पीपीटी मध्ये दिलेले आहेत ना, तुमच्याच कागदांवरून अभ्यास केला ना. त्यांनी हे नाही म्हटलं की हे आमचे कागद नाही, काग तुमचेच कागद आहे. मग आता ते तुमच्याचकडे पुरावे आहेत ना, कागद तुमच्याचकडे आहेत ना ते अजून पण, त्याची दुसरी कॉपी तुम्ही त्याची झेरॉक्स कॉपी दिली आहे यांना, ओरिजिनल तुमच्याचकडे, म्हणजे पुरावे तुमच्याचकडे, शोधा ना त्यांनी जे सांगितले. याच्या आधी भारताच्या निवडणूक आयुक्त, निवडणूक आयोग असे एवढं बल जेव्हा किंवा छोट्या छोट्या तक्रारी यायच्या त्याचं निरसन करायचे. हे अशा प्रकारे असं वाटत होतं शंभर टक्के ही भाजपची भाषा बोलत आहे. म्हणजे ते म्हणत होते की, आणि तिथे डायलॉग देऊन राहिले की सूर्य पूर्वेलाच उगवतो स म्हणून जे सत्य आहे ते तसंच टिकून राहतं. अरे बाबा, एखाद्या डाकूनी इथे येऊन जर का म्हटलं ना की सूर्य पूर्वेलाच उगवतो त्याच्यामुळे मी सत्य बोलत असतो, ह्याला काहीच अर्थ नाही ना बाबा. तू डाकू आहेस, गुंडा आहेस, खोटं बोलत असतो, ते तू काम काय करतो हे तुला माहिती आहे. डायलॉगबाजीने काहीच होत नाही. त्यामुळे इथं डायलॉगबाजी यांनी दिली आणि खूप मोठी ती प्रेस कॉन्फरन्स आहे. ह्या त्याच्यातल्या काही गोष्टी होत्या, ह्या सगळ्या ऐकून प्रत्येकाला कळलेलं आहे की हे सारवासारव करत आहे, कुठल्याही गोष्टीचं क्लिअर कट उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ते म्हणतात की मतचोरीसारखा शब्द वापरणं हे संविधानाचा अपमान आहे. ओ, मत चोरी केलं, चार वेळा या माणसांनी मतदान केलं, या घरावर तुम्ही ऐंशी लोकांचं मतदान नोंदवलं, त्यांनी संविधानाचा अपमान नाही होत. संविधानाचा अपमान कधी होतो? जर वोट चोरी हा शब्द वापरला तर. अच्छा, पैशाची चो-, पैसे चोरले म्हणून भ्रष्टाचार केला, पैसा खाल्ला असा शब्द आपण वापरतो की नाही? भ्रष्टाचार आहेच, जगमान्य आहे, होत आलेला आहे आतापर्यंत. तेव्हा पैसा खाल्ला हा शब्द वापरला आहे, संविधानाचा अपमान असतो का? जे झालेलं आहे गोष्ट ती झालेलीच आहे, ती फॅक्ट आहे आणि ती तशी पाहायची असते. बिहारमध्ये पासष्ट लाख मतदातांची नावं तुम्ही दिलेली नाहीये. हे अनेक महाराष्ट्रामध्ये तर इतक्या गोष्टी उघड्या होत आहे, एकेका ठिकाणी एकेका बाईचं सहा सहा ठिकाणी नाव आलेलं आहे. एवढे लोक लिस्ट बाहेर आणत आहे, एवढे पुरावे समोर सादर करत आहेत, इतक्या गोष्टी दिसत आहेत, तरीही सु-, निवडणूक आयुक्त असं डोळे बंद करून म्हणते कुठे आहे पुरावे, कुठे आहे पुरावे. असं केल्याच्या नंतर पुरावे दिसणार आहे का? डोळे तुम्ही बंदच केले असेल तर तुम्हाला दिसणारच नाही. हेच या इलेक्शन कमिशनच्या आजच्या प्रेस कॉन्फरन्सवरून कळते. त्याच्यामुळे भारतातल्या जागरूक जनतेने, जी आता विरोधातल्या सगळ्या लोकांनी, अ, वोट चोरी न्याय यात्रा राहुल गांधी यांनी बिहारपासून सुरू केलेली आहे, या यात्रेला मला असं वाटते की खूप भरभरून प्रतिसाद आजच म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे, ती प्रतिसाद मिळतो आहे आणि लोक वाट बघत आहे की ती आपल्याकडे कुठे कधी येईल.
आणि आता वोटर जागे झालेले आहे. अजून लोकांनी जागं होण्याची गरज आहे आणि प्रश्न विचारत राहण्याची गरज आहे. लोक जागे झाले, लोक फॅक्ट चेक करायला लागले, सगळ्यांनी, खूप लोकांनी फॅक्ट चेक केलं आणि राहुल गांधींचे दावे शंभर टक्के खरे निघाले. एकही गोष्ट त्याच्यामध्ये चूक नाहीये. हे म्हणतात राहुल गांधींनी पुरावे नाही दिले. अरे बाबा, सगळ्या जगाला पुरावे दाखवले. आता अजून कोणत्या भाषेत तुम्हाला संस्कृत भाषेत सांगायचं होतं का? डोळे झाकल्याच्या नंतर बघायचंच नसेल तर मी सांगितलं तसं दिसणारच नाही ना. अशीच गत झालेली आहे इलेक्शन कमिशनची आजच्या. हे मला नाही वाटत भारताचं इलेक्शन कमिशन याच्या आधी इतकं हे सत्तेला धार्जिणं झालेलं होतं, पण आज ते झालेलं दिसलं. पण भारत स्ट्रॉंग तेव्हाच होईल जर इथे बसलेले लोक प्रामाणिक असतील आणि त्याच्यासाठीच आपल्याला सतत बोलत राहायचं आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पाहिली नसेल तर पाहून घ्या एकदा, किंवा अजून मी व्हिडिओ त्याच्यावर बनवणारच आहे. खूप गोष्टी आहेत ज्या दहा मिनिटात सांगता येत नाही, पण तरी मी सांगण्याचा प्रयत्न केला. थांबते. Thank you so much.